मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचं योकार आणि आय लागून तुमका सगळ्यां होळीच हुणहुणीत परबी बरे सकाळ आसा आणि आज आयतार आसल्या कारणान आमगेर नाश्टो बी जाल्लो आसा आता आमी जेवण घरपे वता हांव आणि आज नुसते आय थिंक इसवण आणि किती तरी असा पळो वसून नुसत्याची रेसिपी दाखव ना आज होळी असा तेका लागून हांव तुमकां पुरणपोळी दाखयतले आता तुम्ही म्हटली पुरणपोळी किरे म्हणून दाखवतले तू पुरणपोळी इतके रेसिपी असा यांचे ना सगळ्यांचेच पुरणपोळे सारखे जायना आणि हे तुमका हे हा मागेला स्वतचा अनुभव असा तो सांगता अभातीक फर्स्ट टाईम जेव्हा हावे पुरणपोळी केली नी त्यांना ती परफेक्ट झाली आणि मागीर कित झाले एक दिस असेच झाले दोनदा हवेन पुरणपोळी केले आणि माझ्या पुरणपोळ हो, फुटपा त्याका लागून हो। हावे आता ठरयले की न, करपात ना म्हणून पुरणपोळ हो। आणि लास्ट टाईम हावेन पुरणपोळी हो। बरोबर मेजर मापान केले आणि ते परफेक्ट झाले जसे पहिली जाताले तसे लागून हवे असे चितले की तुमकेक्ट पुरणपोळी दाखव कारण माझ्या ब्लॉगार तुम्हाला हा पूर्ण पोळयो दाखव सो चला आईचा ब्लॉग पळया आणि आज दिसभरात किंवा किंवा जाता तेही तुमका कळतले तर सुरवात करूया नॉर्मली घरचे जे पुरुष असते ते आराम करता आयतारचे आयतार बी असल्या कामाक का बी लागून पण आमच्या घरचे जे आधी पुरुष मंडळी ती तुमकां आराम करताना दिसपात ना एक नाल फोडटलो ना एक फाटल्या निवळ करतलो नाल्या आनी कितें करतलो पण तुमकां आराम करताना दिसपान ते जेवण झाले असं नुसते तळपचे आता ते विदेश रळतो नुसते नीरे तो दळता किवे ये बाबूराव कस टाईले हावेन सकाळी तुमका सांगलेले की आमच्या घरचे पुरुष घरात असे बसना आपली काही ना काहीतरी कामा चालू असता तसे आमगेलो जो मागेलो घो असा नी त्याका शिरो करपाक आवडटा आणि आयज शिरो केलो आणि तो अगदी सॉफ्ट असं शिरो करता आणि त्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्सात असा तुम्ही वसून पयात हांगा लिंक धाडटा तुम्ही ती पळ शकता खूप तुपाचो साजूक तुपाचो असो मऊ सो करता शिरो तो चढ ना किद्या म्हाका चड गोड आवडाना बरे ही चणाडाळ हवे रातची भिजत घातलेली ही अर्धा किलो चणा डाळ असा आणि आता ही स्वच्छ धुतले हा आणि कुकरात आम्ही सात ते आठ शिटयो काढतले हांगा ही हांवें चणा धुतलेली असा आता आपण कुकर लावया आणि सात ते आठ शिटयो काढूया हांगा हावे गोड घेतले याच आयदनात हांवें पहिली खरें म्हटल्या चणा दाळ घातलेली असले आयदन तुमच्याकडे असतलेच तर त्याच्या अर्धे हांवें गोड घेतलेले आसा तर हे भरून घेतलेले हांवें चणा डाळ आणि ह्याच्या मातशें कमी हांव गोड घेतां आमकां हांगा सात ते आठ शिटयो जेणे जेणेकरून आमची जी दाळ आसा न्ही ती जावपा जाय आणि एक बॅज घातलेली आसा आतां ही दुसरी बॅज घालता आता ही चणा दाळ शिजलेली असा अशीच शिजोव हो आणि सकयल हांवें उदक दवरलें यातली अर्धी चणा दाळ काढतले आणि त्याची जी रेसिपी आसा ती रिल्सांत तुमकां पळोवपा मिळतली कटाची आमटी म्हणून हो बरे हंगा आता दुसरी लायली हा चणा डाळ हंगा शिजलेली असा आम्ही आता या डाळीक नी या करूया ही बघा ही आम्हाला कटाच्या आमटीक उपयोगी लागून त्यावेळे ह्याचे जे, जे उदक असा नी चण्याच्या डाळीचे हे सैडीक काढून दौरले आणि त्या आणि दाळी इल्ली काढली आणि घातली आता ही आम्ही याची आम्ही कटाची आमटी करूया हो ती तुम्ही रिल्सात पळव मिळतली आता ही जी डाळ असा नी ही आता मॅश करूया आम्ही हंगा मी आता कायल गॅसार दवरलेली असा आणि ही मॅश केली डाळ असा नी ती आम्ही आता या आयदनात घालूया आणि हळद घालता एक चमचो आणि मिक्स करपा जाय आणि गोड घालूया आम्ही हंगा हवे गोड सगळे घातलेले असा आता हे सगळे गोड नी दाळीत मिक्स जाय आणि पळोवंक शकता हे सामके पातळशे झालेले असा पण आमकां हे सारण गोड ताका लागून आता आमकां कशें कळतले की सारण गोट कशे जाता ते तर हे जो कायलाटो असा नी ए, उबो रावतलो नी असो त्यांना पाहिजे की आमच्या जे सारण असा पूर्णपोळचे ते सारखे झाले तर हे आता पातळ असा म्हणून काय ना सामके गोड जातले मातसो वेळ लागता ता परत परत दवळुचे पडटा नाल्या आणि लागू शकता सकल बरे हे इल्ले मीठ घातले हाव इल्लो वेलची पिठो घातला हावे सोमतो आता आमका सारखे परत परत असे धवळू जाय सारखे गट सर आणि असं समजा राहायला पाहिजे इतका वेळ राहत नव्हता आता असं तयार आहे आता आपण चाळणीत काढूया आणि हे करून आता खाली आपलं पीठ पाडायचं आहे आपल्याला हे असं खाली पीठ मळून घेतात हे मागेले आयदान असा हे दोन वाटयो मैदो घेतलेलो असा तुम्ही एक वाटी मैदो एक वाटी गव्हाचे पीठ सुद्धा घेतल्याच आता आता मी याच्यात एक चमचो हळदी पिठो घालूया गा। बरे चवीनुसार मीठ घालता हा आता हे सगळे मिक्स करपा जाय आणि इले इले उदक घालून पीठ मळपा हांगा माझे पीठ मळून बरे झाले तेल लायता आणि माझी जी बाकीची कामं असतात ती करता बघू शकता तुम्ही बऱ्या प्रकारे फुगलेलं आहे आणि इथे हे, हे पीठ आता हे पण बरं घट्ट आहे आता आपण ना ह्याचे गोळे करूया आणि या पिठाचे सुद्धा गोळे करून जेवते हांगा हांवें अशा प्रकारचे गुळे केल्ले आसा पिठाचे आणि सारणाचे बरें आतां तुमकां हांव लाटून दाखयतां एक पोळी हांगा हांवें एक गोळी घेतली आसा पिठात लोळयली आनी आतां आमी अशें खड्डो कसो करून मातसो त्याच्यात ही जे हे जे सारणाची गुळी असा ती घालूया आणि मिक्स करून अशी जाय ती, आणि इल्ले पीठ लावून पीट हांवें दुसरी पोळी ऑलरेडी केलेली असा आणि पीठ जितले आ, मळून जितलो वेळ दवरतली न्ही तशें तुमगेलें पीठ बरें मुरतले आणि ते बरी फुगतली हांगा पळोवंक शकता मागेली पोळी बरी फुगता जितलो वेळ तुम्ही दवरतली न्ही तशी तुमची पूर्णपोळी फुगतली तर या कन्सिस्टनसीन तुम्ही जर पूर्णपोळी केली न्ही ती फुटपाना आणि सारकी तुमची जातली मी पळ शकता मागेली पुरणपोळी सारखी खुईसुनी अशी फुटना आणि काहीच सारकी प्लेन अशी पीठ सुद्धा सगळीकडे त्याचे लागले आणि जे सारण असा नी ते चारी बाजून पसरले हंगा ती पोळी जाता तो सराव दुसरी पोळी करता परत एक गुळी घेता आणि ती अशी पिठात घालता आणि तुम्ही जे सारण असा पण ते सारखे जर परफेक्ट असले नी जाल्यार तुमगेली पूर्ण पोळी कशी फुटना जावपा जाय सारण आणि पीठ मात जाय अशी टम्म फुकपाणपोळ तुम्ही पळ शकता मागेली पुरणपोळी सारखी फुललेली असा तर असे अशाच प्रकारे हांव सगळे बाकीचे पुरणपोळयो करतले आय होप तुमकां ही रेसिपी आवडली असतली तुम्ही नक्की ट्राय करून पळया आणि या होळीचे पुरणपोळी खाया आणि एन्जॉय करा होळी तर तयार असा आमची पोळयो हो आणि कटाची आमटी कटाची आमटी फाल्यां तुम्हाला रिल्सात पळव मेळटली बरे आ, असो आशिल्लो आईचो ब्लॉग आय आई होप तुमका आजची रेसिपी आवडली असतली आवडली जाल्यार नक्की ट्राय करा आणि फंग हांगा आमगेर फाल्यां कोण रंग लायना आमगेर आयतारा लातली फुडल्या पूर्ण बॉम्बे बी आणि बाकीच्या ठिकाणी फाल्याच लाईतली आणि फाल्याच खरी रंगपंचम तर आधीच जाओ ॲडव्हान्सात हॅप्पी रंगपंचम सांगता तुमका आणि हो बरी बरे कलर लाया आणि एन्जॉय करा फाल्याचं दीस आणि होय होय फाल्या येतले होल्या सकाळी परत मिळूया आणि आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सस्क्राईब करा मेळया फुडल्या ब्लॉगात देव बरे करू आणि गुड नाइट, खूप रात्र झाली असा आणि ब्लॉग हो आता हा घालता आता तो कितल्यांक येतो तो खबर ना रेंजी लागून मातसो लेट जाता पण हां चलो गुड नईट